मी Arun Ghodke, Shivchintan. Shivaji महाराजांना तोफांची आवश्यकता होती. आपल्या दुर्ग गडकोटांसाठी, आरमारासाठी ते वरचेवर इंग्रज आणि पोर्तुगीजांच्याकडे तोफ आणि दारुगोळ्यांची मागणी करत असताना दिसतात. इसवी सन 1674मध्ये त्यांनी इंग्रजांच्याकडे 50 तोफा मागितल्या होत्या. सोबत 2 पितळी तोफासुद्धा मागितल्या होत्या. शिवाजी महाराजांनी पुरंदर येथे तोफा ओतण्याचा कारखाना काढला होता. गडावरील तोफेमुळे वेढा घालणाऱ्या शत्रूला दूर अंतरावरती थांबवणे शक्य होई. तोफा नसल्यास शत्रू गडाला भिडण्याचा धोका असे. गडावरील तोफामुळे शत्रूला लांब छावणी करावी लागे आणि लांब अंतरामुळे शत्रूचा तोफांचा मारा गडावरती फारसा परिणाम करत नसे. भुईकोट किल्ल्यावरती सर्वात मोठी अजस्र तोफ ठेवण्यात येई. आज देखील परिंडा, नळदुर्ग या ठिकाणी अशा तोफा पाहायला मिळतात. भुईकोट संरक्षणाचे प्रमुख साधन म्हणजे या तोफा होत आणि हे दुर्ग उद्ध्वस्त करण्याचे प्रमुख साधन देखील शत्रूकडील प्रभावी तोफखानाच असे. भुईकोटांच्या तटावरील तोफा म्हणजे प्रत्येक बुरुजावरती एकापेक्षा जास्त तोफा त्या काळी ठेवाव्या लागत असत, कारण एकाच तोफेतून सलगपणे मारा करणे शक्य नसे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.